मंडळी नमस्कार. सध्या एकूण महाराष्ट्राचं जर राजकारण आपण बघितलं तर सध्या मीडियाच्या समोर, मी मेनस्ट्रीम मीडिया म्हणतोय बरं का, त्या मेनस्ट्रीम मीडियाच्या समोर दोनच व्यक्ती सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या अगदी सेंटरला आहेत. एक आहेत गोपीचंद पडळकर आणि दुसरे म्हणजे जयंत पाटील. म्हणजे हे कधीपासून चालू झालं सगळं, तर जयंत पाटलांच्या वरती गोपीचंद पडळकरांनी खालच्या पातळीवर टीका केली, त्याचा समाचार घेण्यासाठी जयंत पाटलांचे समर्थक सांगली जिल्ह्यामध्ये जागोजागी रस्त्यावरती उतरले, त्यांनी गोपीचंद पडळकरांचा समाचार घेतला आणि त्यांनीही अगदी त्याच पातळीवरची भाषा वापरली. दोन्ही भाषा खरं तर महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला समर्थनीय नाहीत, भूषणावह नाहीत, ते महाराष्ट्राच्या एकूण राजकारणाला गालबोट लावणारी अशा प्रकारची भाषा होती. आता तो संपूर्ण भाग वेगळा, पण सध्या महाराष्ट्राची जर आपण परिस्थिती बघितली तर अनेकांना असं वाटतं की गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांना परत टीका केली, त्यांच्यावरती टीका झाल्यानंतर मग जयंत पाटलांचे जे समर्थक गोपीचंद पडळकरांना उत्तर देत आहेत त्यांना बऱ्यापैकी असं वाटत असावं की ही लढाई मराठा विरुद्ध धनगर आहे. आणि एकूण राज्यातलं आता चित्र बऱ्यापैकी तसं आहे. सोशल मीडिया जर आपण बघितला, सोशल मीडिया फार मोठा खरं तर इम्पॅक्ट पडतो याचा. जेनजी आपण बघितले आता नेपाळमध्ये काय झालं, अमेरिकेमध्ये तर बऱ्यापैकी इलेक्शन हे सोशल मीडियावरती असतात. भारतामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. तुमचा माझा माइंडसेट निर्माण करण्याचं काम, तुमचे माझा ब्रेनवॉश करायचं काम हे सोशल मीडियाच्या माध्यमातून होतं. मी फार महत्त्वाचा मुद्दा खरं तर आज छेडतो, तो म्हणजे गोपीचंद पडळकर, हिंदुत्व, धनगर आणि मराठा अशा अनुषंगाचा मुद्दा. हा गंभीर मुद्दा आहे, खरं तर सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, मला याची खात्री आहे, जाणीव आहे. फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि एकूण देशामध्ये जो हिंदुत्वाचा मुद्दा आहे, फार पूर्वीपासून चालत आलेला हिंदुत्वाचा मुद्दा, त्याला एक विधायक असं तात्विक अधिष्ठान सुद्धा लाभलेलं आहे. दुर्दैवानं ते तात्विक अधिष्ठान अलीकडे हरवलंय आणि ज्याला आपण आधार नसलेलं असं म्हणूया, ते हिंदुत्व कुणाच्या तरी खांद्यावरती देऊन मग कुणाची तरी शिकार करायला संबंधित राजकारणातल्या व्यक्तींना प्रवृत्त केलं जातं, ज्या राजकारणातल्या व्यक्तींना कुठल्याही प्रकारचा केडर नाही. मी केडर नसलेले कार्यकर्ते म्हणतोय, प्रशिक्षित नसलेले कार्यकर्ते, त्यांच्या खांद्यावरती ती बंदूक दिली जाते आणि मग कुणाची तरी शिकार करायला लावलं जातं. आणि मग धर्माधिष्ठित राजकारण ज्याला आपण म्हणतो ते आता येऊ घातले आणि त्याच्यावरती बहुतांशी पुढची इलेक्शन होत आहेत की काय अशी परिस्थिती आहे. मी फक्त भाजप ओरिएंटेड बोलत नाही, मी अगदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनुषंगानं सुद्धा बोलतोय. कारण जसं इकडं आपण बेगडी हिंदुत्व म्हणू तसं बेगडी पुरोगामित्व सुद्धा ठासून भरलेलं आहे. म्हणजे हिंदुत्व जितकं गच्च आहे तितकं ते मांडलं जात नाही आणि पुरोगामित्व महाराष्ट्रामध्ये जितकं गच्च आहे तितकं ते मांडलं जात नाही. मुळातच हिंदुत्व हे सुद्धा पुरोगामी नाही अशा प्रकारची एक मांडणी दुर्दैवाने अलीकडे केली जाते. उलट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मी एक स्टेटमेंट सांगेन आणि त्याला जर आधार तुम्हाला पाहिजे असेल तर जग बदलणारा बाप माणूस नावाचं पुस्तक जे आहे, अगदी महाराष्ट्रामध्ये आता अलीकडच्या काळात धुमाकूळ घालतंय, त्याच्यामध्ये एक वाक्य मला आढळलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः असं म्हणत होते की हिंदू धर्म हा विधायक धर्म आहे, त्याची सैद्धांतिक मांडणी, वैचारिक मांडणी फार उच्च दर्जाची आहे, पण दुर्दैवानं व्यवहारिक पातळीवरती ती मांडणी व्यवहारात उतरायला हा धर्म सपशेल अपयशी ठरतोय असं बाबासाहेबांनी म्हटलं आणि म्हणून कदाचित त्यांनी धर्मांतर केलं असावं. हा सगळा भाग वेगळा. पण सध्याची महाराष्ट्रातली परिस्थिती बघा आपल्या सर्वांच्या समोर आहे. पहिली गोष्ट म्हणजे जरांगे पाटलांनी मराठा समाजाचं नेतृत्व केलं आणि मग जरांगे पाटील हे सगळं आंदोलन चालू असताना मस्जिदीमध्ये जात होते, दर्ग्यामध्ये जात होते, तिकडे जय भीम लिहिलेला निळा गमछा सुद्धा घालत होते. आणि मग जरांगे पाटलांनी एकूणच जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सगळ्या मराठ्यांनी हिंदुत्व सोडलं अशा प्रकारचे गळे काढायला सुरुवात झाली. मग सुटलेलं हिंदुत्व काय करायचं आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागं गेलेला तो मराठा समाज आता आपल्या बाजूने येत नाही, म्हणजे भाजप प्रणित हिंदुत्वाच्या बाजूने येत नाही म्हटल्यानंतर मग काय करायचं? तर अशा वेळी एक वेगळ्या प्रकारचं राजकारण सुरू झालं. ते राजकारण कसं आहे बघा, ज्याला धार्मिक ध्रुवीकरण म्हणतात, पोलरायझेशन, किंवा ज्याला जातीय पोलरायझेशन म्हणतात, ते सुरू झालं. मग त्यावेळी महाराष्ट्रातला 2 नंबरचा लोकसंख्येचा समाज कुठला आहे तर धनगर समाज आहे आणि धनगर नेते महाराष्ट्रामध्ये आहेत ते गोपीचंद पडळकर, बहुतांशी धनगर समाज त्यांना मानतो. मग त्यांच्या खांद्यावरती हिंदुत्वाची धुरा दिली. बारकाईने बघा, गोपीचंद पडळकरांच्या खांद्यावरती हिंदुत्वाची धुरा दिली आणि जे गोपीचंद पडळकर सातत्यानं धनगर समाज आणि पर्यायानं एकूण वंचित समाज यांची बाजू मांडत होते, ते आता अलीकडच्या काळात हिंदुत्वाची भाषा करायला लागले. मी तुम्हाला सगळ्यांना आठवण करून देईन, कारण विस्मरण मनुष्याला शाप आहे असं म्हणतात, कदाचित राजकारणामध्ये ते लवकर होतं विस्मरण. तर मी तुम्हाला आठवण करून देईन, 2019ला गोपीचंद पडळकरांनी लोकसभा लढवलेली होती, सांगली लोकसभा, आणि त्यावेळी ते वंचित बहुजन आघाडीतनं उभा होते. वंचित बहुजन आघाडीतनं ते इलेक्शन लढवत असताना त्यांच्यासोबत धनगर समाजासोबत बाकीचा सगळा वंचित समाज जोडला गेला होता. आणि त्यावेळी ते मिरज, सांगली वगैरे अशा ठिकाणी भाषणं करताना मुस्लिमांच्या दर्ग्यात जात होते, मस्जिदीमध्ये जात होते, त्या ठिकाणी मुसलमान कसा चांगला आहे, सगळेच मुस्लिम आतंकवादी नाहीत वगैरे अशा आशयाची भाषा त्यांनी भाषणामध्ये मांडलेली होती. ते टोक ते आत्ताचं हे टोक, मुसलमानांना विरोध करणं, अगदी मुस्लिमांपासून काही खरेदी करू नका वगैरे अशा प्रकारच्या टोकापर्यंतची त्यांची मांडणी. 5 वर्षात त्यांच्या बुद्धीमध्ये झालेलं हे परिवर्तन नेमकं कशाचं द्योतक आहे, नेमकी ही कशाची नांदी आहे, हा प्रश्न आपणाला खरं तर पडायला पाहिजे. म्हणजे एकूण ख्रिश्चन समाज सगळ्या अंगावरती घेणं, मुस्लिम समाज सगळ्या अंगावर घेणं आणि त्यातल्या त्यात ही सगळी मांडणी एका बाजूला चालू असताना दुसऱ्या बाजूला त्यांची मूळ मांडणी, माझा विरोध प्रस्थापितांना आहे. आता मी तुम्हाला आणखी एका गोष्टीची आठवण करून देईन. राहुल कुलकर्णी नावाचे जे पत्रकार आहेत, आता NDTV मराठीला ते काम करतायत, 2 दिवसांपूर्वी त्यांनी गोपीचंद पडळकरांची मुलाखत घेतली.
त्या मुलाखतीमध्ये गोपीचंद पडळकरांना त्यांनी काही प्रश्न केले आणि ते सहजपणाने विचारतायत गोपीचंद पडळकरांना की प्रस्थापित समाज म्हणजे नेमका कुठला समाज? तर गोपीचंद पडळकर त्याचं उत्तर देत आहेत मराठा समाज. बारकाईनं बघा, राहुल कुलकर्णी हे पत्रकार प्रश्न करतायत. मी तुम्हाला परत एक आठवण करून देईन, 2017 पासून जी मराठा आंदोलनं चालू होती त्यावेळी एबीपी माझासारख्या वृत्तवाहिनीवर काही बातम्या दाखवल्या जात होत्या की मराठा समाज आरक्षण मागतोय. मग ओबीसी समाजाला विचारलं जात होतं तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे जाणीवपूर्वक ओबीसीला मराठ्यांच्या विरोधात उभा केलं जात होतं आणि जातीय तेढ निर्माण केली जात होती. अगदी तसंच राहुल कुलकर्णी नावाचे पत्रकार आता गोपीचंद पडळकरांना विचारतायत, तुमचा विरोध प्रस्थापितांना आहे, म्हणजे प्रस्थापित नेमका कुठला समाज? तर गोपीचंद पडळकर त्याचं उत्तर देत आहेत मराठा समाज. जाणीवपूर्वक धनगर विरुद्ध मराठा अशा प्रकारची लढाई मीडियावरून सुद्धा लावली जाते. कळते का बघा, म्हणजे मीडियावर काही गोष्टींचा प्रोपगंडा तयार केला जातो, काही गोष्टींचं नॅरेटिव्ह सेट केलं जातं आणि ते आता या ठिकाणी सेट होताना निश्चितपणानं बघायला आपल्याला मिळते. राहुल कुलकर्णींची मुलाखत असेल आणि गोपीचंद पडळकरांच्या खांद्यावरती गेलेला हिंदुत्वाचा झेंडा असेल, बारकाईनं बघा, मराठ्यांच्या हातातून हिंदुत्व सुटते असं दाखवायचं. जो मराठा समाज सातत्यानं भगवा झेंडा खांद्यावरती घेऊन हिंदुत्वाची भाषा करत होता ते सुटते असं दाखवायचं. मग सगळा जरांगे पाटलांच्या बाजूला गेलेला मराठा समाज परत इकडं कसा वळवायचा, तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर. मग त्यासाठी एखादी लिडरशिप पाहिजे, तर ती लिडरशिप जाणीवपूर्वक धनगर समाजातून उभा करायची आणि एकूण सगळा ओबीसी समाज पर्यायानं आपल्या पाठीशी उभा राहू शकतो. अशा प्रकारचं एक काहीतरी षडयंत्र रचलं जात आहे, हे आपण सगळ्यांनी समजून घेण्याची गरज आहे. मला माहीत आहे मी थोडं किचकट काहीतरी मांडतोय, काही जणांना हे कळत नसेल, पण हे सगळं षडयंत्र आहे बाबांनो, तुम्ही समजून घ्या. किती मूलभूत मुद्दे आहेत. शेतीचा एवढा मोठा मुद्दा आहे, अवकाळी पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, आमच्या भागात कित्येकांनी द्राक्ष बागा काढून टाकलेल्या आहेत. आमचं इथलं मूळचं पीक आहे द्राक्ष बागांचं, कित्येकांनी काढून टाकल्या. अनेक पिकं म्हणजे भुईमुगाच्या शेंगा असतील, भुईसपाट झाली, हुलगा असेल, मक्का असेल, कितीतरी पिकं तुम्हाला सांगतो, सोयाबीन गेलं सगळं पाण्याखाली. हे सगळे मुद्दे. दुसऱ्या बाजूला बेरोजगारीचा मुद्दा आहे, स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचा मुद्दा आहे, या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये स्त्री सुरक्षित नाही तो मुद्दा आहे. किती मुद्दे तुम्हाला सांगू. महागाई गगनाला भिडलेली आहे, सोनं आता 1,31,000 वरती गेलं, काही दिवसात ते 2-2.5 लाखावरती जाईल अशा प्रकारचा अंदाज वर्तवला जातोय. हे सगळे बेसिक मुद्दे तुमच्या माझ्या पोटापाण्याचे मुद्दे आहेत. हे सगळ्या मुद्द्यांबरोबर न डायव्हर्ट करायचं आणि धार्मिक जातीय मुद्द्यावरती तुम्हाला मला अडकवून ठेवायचं, अशा प्रकारची रणनीती. मी पुन्हा पुन्हा प्रत्येक व्हिडिओमध्ये हे सांगतो, तुम्ही आम्ही काही हिंदू नाही का? तुम्ही आम्ही काही हे धर्म वगैरे हे सगळं काही सोडून दिलंय का? नाही. पण जाणीवपूर्वक या गोष्टींची सातत्यानं आठवण करून द्यायची, हे सगळं खतऱ्यात आहे, हे सगळं संकटात आहे आणि मग आपले सगळे बेसिक मुद्दे विसरले जाणार.
गोपीचंद पडळकर हे मराठ्यांचे शत्रू नाहीत आणि जरांगे पाटील हे कुठल्या ओबीसींचे शत्रू नाहीत. पण जाणीवपूर्वक हे दोन्ही नेते एकमेकांच्या विरोधामध्ये उभा राहिल्यानंतर मग दोन्ही जातींचे ते शत्रू आहेत अशा प्रकारचं काहीतरी सेट करायचं आणि मग जातीय तेढ भयानक निर्माण करायची, विष पेरायचं काम चालू आहे. हे शिव शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला भूषणावह नाही, हे मी तुम्हाला ठामपणानं सांगतो. माझ्या महाराजांचा, माझ्या छत्रपतींचा महाराष्ट्र असा नाही, तुकोबांचा महाराष्ट्र असा नाही, संतांच्या विचारांची जिथं रुजवण झालेली आहे तो महाराष्ट्र असा नाहीच आहे. म्हणजे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ हे जे तुकोबा सांगत होते तो महाराष्ट्र असा नाहीच आहे. मग हे काय काय नव्यानं पेरलं जातं हे आम्हाला कळलं पाहिजे. म्हणजे आता गोपीचंद पडळकरांच्या खांद्यावरती दिलेला जो झेंडा आहे, मला त्या अनुषंगाने हे सगळं सांगायचं होतं. पडळकरांची भाषा आता पूर्ण पूर्ण बदलत निघालेली आहे. शिवाय मला आणखी एक आठवण करून द्यायची आहे, जे पडळकर कधी काळी म्हणजे एक 4-5 वर्षांपूर्वी धनगर समाजाला ST मधून म्हणजे शेड्यूल ट्राईबमधून आरक्षण द्या वगैरे अशी मागणी करत होते, तेच पडळकर आता ती सगळी मागणी बासनात गुंडाळून त्यांनी ठेवलेली आहे आणि आता हिंदू या एका विषयावरती ते भांडत आहेत. या सगळ्या गोष्टींचा आम्हाला बारकाईने विचार करावा लागेल. ज्या धनगर समाजाचे म्हणजे हा भटकंती समाज आहे, हा पाल्यावरती राहणारा समाज आहे, अशा प्रकारची मागणी करत त्यांच्यासाठी काहीतरी निर्माण करण्याची स्वप्न पडळकर बघत होते, त्यांच्या खांद्यावरती हा झेंडा दिलाय.
इकडचंही मतदान तिकडे वळवलं जातं, पोटापाण्याचे मुद्दे बाजूला पडतात. आम्हाला या सगळ्या मुद्द्यावर, सगळ्या विषयांवर चर्चा करावी लागेल.
अखंड व्हिडिओ जर आपण बघत असाल तर कळेल बरं का. अर्थात जयंत पाटील काय धुतल्या तांदळाचे आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये शरद पवार धुतल्या तांदळाचे आहेत असं मी म्हणत नाही. कुणी धुतल्या तांदळाचं नाही. तुमचा माझा कुणी नेता जर तुमचे माझे मूलभूत प्रश्न घेऊन उभा राहत असेल तर त्याच्या पाठीशी ठामपणानं उभा राहिलं पाहिजे. आणि ज्या हायपोथेटिकल गोष्टी आहेत, काल्पनिक, त्या आम्हाला सोडून द्याव्या लागतील. आम्ही आधुनिक युगात आहे, 21व्या शतकात जगतो, याचा आम्हाला भान असायला पाहिजे. भावी पिढ्यांचं आणि आताच्या आमच्या जगण्याचं, आमच्या अस्तित्वाची लढाई चालू आहे. खरं सांगतो, जगण्या मारण्याची लढाई चालू आहे. याच्यावरती आम्हाला बोलावं लागेल, याच्यावरती आम्हाला विचार करावा लागेल. बस, आपल्याला या सगळ्या एकंदरीत विषयावरती काय वाटतं, आपलं मत कमेंट थ्रू मला कळवायला विसरू नका. मनापासून धन्यवाद.